नमस्कार, मी शरद शिवाय जाधव, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी दोन हजार सालापासून द्राक्ष शेती करत आहे. आता हा प्लॉट जे आहे हा क्लोन व्हरायटी आहे. दोन हजार तेवीस चोवीसपासून आम्ही यारा कंपनीला जॉईन झालो आणि याराचे बरेचसे आम्ही प्रोडक्ट सगळे वापरत आलो. या खाली टाका, खाली ड्रिप खाली टाकायची म्हणा किंवा स्प्रेची वरची, ही सगळी चांगली खतं आम्हाला म्हणजे भेटली. आम्हाला त्याचा रिझल्ट पण तसा चांगला वाटतो. या ह्या वर्षी याराचं बड बिल्डर जे आहे, याराविटा बड बिल्डर यारा कंपनीचं, ते मी पोंगा स्टेजमध्ये मारलं. त्या त्याच्यापासून मला घड जिरण्याचं प्रमाण फार कमी झालं. त्याच्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजच्या अगोदर त्यावेळी एकदा बड बिल्डर मारलं होतं आणि त्यामुळं फ्लॉवरिंग एक समान एकसारखं आलं होतं. कूज म्हणा किंवा काय अशा गोष्टी काय आम्हाला म्हणजे जाणवलं नाही त्यापासून. त्याच्यानंतर फ्लॉवरिंग फ्लॉवरिंगनंतर आम्ही यारा स्टॉपिट हे जे याराचा प्रोडक्ट आहे तो आम्ही एक एकरी एक लिटर ह्या हिशोबानं म्हणजे वापरला. आणि त्याच्यानंतर पाऊस आल्यानंतर पावसानंतर पण आम्ही ती यारा स्टॉपिट वापरलं होतं. त्याचा आम्हाला फार चांगला फायदा झाला की क्रॅकिंग म्हणा किंवा ह्या गोष्टीला आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही. आणि ऐंशी दिवसापर्यंत आम्ही यारा स्टॉपिटचा हात दोन हात आमचं झालं होतं. मी डिप्पिंग पहिलं डिपिंग झाल्यानंतर पंचावन्न दिवसापासून यारा रेगा बारा झिरो तेवीस हा प्रोडक्ट यारा कंपनीचा घेऊन आलो. आणि मला वाटलं होतं अगोदर थोडी साईज कमी भेटेल. जसं यारा रेगा सोडायला चालू केल्यापासून पंचावन्न ते एकशे दहा दिवसापर्यंत मला त्याचा चांगला रिझल्ट आला. साईज पण बावीस एम एमच्या वर माझ्या आता रो आहे. सगळं मनीची संख्या पण जेवढी आहे सगळं सर्व मनी एकसारखं आहे इथं. आणि शुगर लेवलसुद्धा मला आता त्यात चांगली वाटते. तसेच सेटिंगनंतर मी यारामिला कॉम्प्लेक्स दोन बॅगा, नायट्राबर एक बॅग असा बेसल डोस मी ड्रीपखाली टाकला होता आणि त्याचासुद्धा रिझल्ट मला चांगला भेटला. जे लस्टर कवकवीतपणा म्हणा की ह्या गोष्टी सगळ्या मला यारामिला कॉम्प्लेक्समुळं नायट्राबरमुळं चांगल्या भे मिळाल्या. याराचं सेनिफॉस म्हणून प्रोडक्ट तो देखील आम्ही पाणी उत मण्यात पाणी उतरताना मारला होता आणि त्यात कॅल्शियम प्लस फॉस्फरस हे दोन्ही घटक असल्यामुळं आम्हाला त्याचाही चांगला फायदा झाला. घडात लस्टर वगैरे चांगलं, त्यानंतर फुगवून पण साईज पण त्यामुळं सेनिफॉसमुळं थोडी बहुत फॉस्फरस असल्यामुळं ती पण आम्हाला म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे त्याचा आम्हाला उपयोग फायदा चांगला झाला. मी या वर्षात सीझन पाहिल्यानंतर मला असं वाटतं की यारा यारा कंपनीने जे मला म्हणजे प्रोडक्ट दिलं चांगल्या पद्धतीचं, मला याराबद्दल जे अनुभव आत्तापर्यंत आला त्याबद्दल यारा कंपनीचं thank you आणि माझी बागसुद्धा चांगली आहे त्याबद्दल पण thank you.